एसटी कर्मचाऱ्यांना 20,000 रुपये बोनस.
कारण एसटी कामगारांना मिळणार आता बोनस आहे आणि राज्य शासना
एसटी कष्टकरी जनसंघाची मागणी. गुणरत्न सदावर्ते यांच्या संघटनेच्या लेटर पॅडवर ही मागणी करण्यात आली आहे. कायदेशीर मार्गाने एसटी कर्मचाऱ्यांना बोनस मिळावा अशी मागणी या लेटर पॅडमधून करण्यात आली. परंतु एसटी कर्मचाऱ्यांचं दुर्दैव असं आहे की एसटी कर्मचाऱ्यांना अजून पगार मिळालेला नाही.
एसटी कर्मचाऱ्यांचे या महिन्यातला पगारही रखडलाय. पगाराची तारीख उलटूनही वेतन मिळालेलं नाही.
7 तारीख उलटली, आज 8 तारीख सुद्धा जात आहे, तरी देखील एसटी कर्मचाऱ्यांचा पगार झाला नाही. कामगार संघटनेच्या माध्यमातून 15,000 रुपयांची बोनस मागण्यात आली. त्यानंतर एसटी कष्टकरी जनसंघ यांच्या माध्यमातून 20,000 रुपयांची बोनस द्या अशी मागणी करण्यात आली. एसटी कर्मचारी म्हणत आहेत, 2020 पासूनची पगारवाढ व त्याचा फरक एसटी कर्मचाऱ्यांना देण्यात यावा. जर 2020 पासूनचा फरक एसटी कर्मचाऱ्यांना दिला तर एसटी कर्मचाऱ्यांना न्याय मिळाला आहे असं काही प्रमाणात वाटेल. परंतु अजून देखील एसटी कर्मचारी सरकारी कर्मचाऱ्यांच्या बरोबरीने पगार उचलत नाहीयेत. त्यांचा पगार अजून तेवढा झालेला नाही. सरकारी कर्मचारी आणि एसटी कर्मचारी यांच्यात खूप मोठी तफावत आहे. 20,000 रुपयाची बोनस द्या असे म्हणणारे गुणरत्न सदावर्ते यांची संघटना सातवा वेतन आयोग विलिनीकरण या मुद्द्यावर एसटी कर्मचाऱ्यांना एकत्र केली होती. परंतु एसटी कर्मचाऱ्यांना अजूनही सातवा वेतन आयोग मिळालेला नाही. अजून देखील एसटी कर्मचाऱ्यांना विलिनीकरण मिळालेलं नाही. मुळात 20,000 रुपये एसटी कर्मचाऱ्यांना बोनस दिला पाहिजे, कारण खाजगी कंपन्या असो किंवा इतर सरकारी कर्मचारी असो, त्यांना चांगल्या प्रमाणात बोनस दिला जातो. परंतु एसटी कर्मचाऱ्यांना मात्र तुटपुंजा बोनस दिला जातो, ज्यामध्ये एसटी कर्मचारी दिवाळीला खरेदी करू शकत नाहीत, गोड खाऊ शकत नाहीत. काही कर्मचाऱ्यांना 20,000 रुपये बोनसची मागणी केल्यामुळे अत्यंत आनंद झाला आहे, परंतु हे बोनस एसटी कर्मचाऱ्यांना मिळेल का यामध्ये थोडीशी शंका येते, कारण 15,000 रुपयांची बोनस द्या अशी मागणी देखील एका एसटी मधील संघटनेने केलेली आहे. म्हणून या संघटनाच अशा प्रकारे मागणी करतात की महामंडळाला पुढचा निर्णय काय घ्यायचा हे कळत नाही. मागणी 20,000 रुपयांची केली हे खरं आहे, परंतु त्यांचा पगार अजून झालेला नाही, यासाठी पाठपुरावा करावा असे आवाहन एसटी कर्मचारी करत आहेत आणि त्यांच्या मागील फरकाचा निकाल लवकर लावावा आणि त्यांना फरक देण्यात यावा अशीच मागणी एसटी कर्मचाऱ्यांची दिसत आहे.
एसटी कर्मचाऱ्यांचे या महिन्यातला पगारही रखडलाय.